गुंठेवारीला परवानगी बंद तरी हद्दवाढमध्ये बांधकामे. गुंठेवारीला परवानगी देण्याचा विषय मोजणी, नकाशा व मालकी संबंधीच्या कागदपत्रामुळे रखडला आहे. भूमी अभिलेख कार्यालयाने मोजणी केल्यानंतर जागेची नेमकी माहिती महापालिकेला समजणार आहे. त्यामुळे वैयक्तिक प्लॉटधारकांना देखील परवानगी देणे बंद आहे. महापालिकेने सिटी सर्व्हे कार्यालयास दिलेली रक्कम, त्यांच्याकडून झालेले काम याची माहिती मागवली आहे. दरम्यान गुंठेवारीला परवानगी बंद असतानाही शहराच्या चहूबाजूला बांधकामे दिसत आहेत. अनेकांनी जागा घेतली पण त्याची अधिकृत मालकी त्यांना मिळालेली नाही. हद्दवाढमध्ये नव्याने बांधकाम झालेल्यांकडून टॅक्स भरला जातोय का, परवाना नसताना त्यांनी बांधकामे केली आहेत का, याचा शोध महापालिका कधी घेणार का, असा प्रश्न अनेकजण विचारू लागले आहेत. शहरातील new Padshahpeth, Vijapur west, jail road police Thane परिसरात चार मजली इमारतींना परवानगी असताना त्या ठिकाणी अनेकांनी सहा ते आठ मजली इमारती उभारल्याची बाब समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे सोलापुरातील मध्यवर्ती कारागृह परिसरात दोन उंच इमारती उभारल्या असून त्यातून तुरुंगातील कैदी दिसतात. या इमारतीची उंची कमी करावी व त्यांचे बांधकाम नियमानुसार आहे का, या संदर्भात तुरुंग प्रशासनाने महापालिकेशी पत्रव्यवहार केला आहे. महापालिकेतील काही कर्मचाऱ्यांनी अधिकारात नसतानाही अनेकांना बनावट बांधकाम परवाने दिले आहेत. या प्रकरणी महापालिकेच्या फिर्यादीवरून संबंधितांवर सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. पण दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस या दोन वर्षात अंदाजे दोनशे पन्नासहून अधिक जणांना अशा प्रकारे बांधकाम परवाने दिल्याचा संशय अधिकाऱ्यांना आहे. त्याची आता पडताळणी सुरू झाली आहे. दुसरीकडे new Padshahpeth, Vijapur west, jail road police ठाण्याच्या हद्दीत अनेकांनी उंच इमारती उभारल्या असून त्या ठिकाणी केवळ तीन मीटरचाच रस्ता असल्याचीही बाब समोर आली आहे. इमारत पडल्यास त्या ठिकाणी मोठी जीवितहानी होऊ शकते अशी स्थिती तेथे आहे. त्या इमारतींना आता कोणी परवानगी दिली, बांधकाम परवानगी देताना नियम डावलण्यात आले आहेत का, नेमकी परवानगी किती बांधकामासाठी होती व प्रत्यक्षात किती बांधकाम झाले आहे, या सर्व बाबींची आता पडताळणी सुरू झाल्याचेही सूत्रांनी सांगितले. अनधिकृत बांधकामावरही लवकरच कार्यवाही केली जाईल असे अधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केले. अधिकार नसताना बांधकाम परवाने दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला असून आता आणखी किती जणांना असे परवाने दिले आहेत याची पडताळणी सुरू आहे. दुसरीकडे जागेची मोजणी, नकाशा व मालकी सिद्ध करणारी कागदपत्रे असल्याशिवाय गुंठेवारीस परवानगी दिली जात नाही. मोजणीसाठी भूमी अभिलेख कार्यालयाशी पत्रव्यवहार सुरू आहे असे सोलापूर महापालिका नगररचना उपसंचालक मनीष भिष्णूर मनीष भिष्णूरकर यांनी सांगितले.